हाय, नमस्कार सगळ्यांना. जय भीम, जय शिवराय. मी Komal Waghmare. मी आजपासून मी माझा चॅनल चालू केला आहे. नवीन चॅनल ओपन केला आहे मी. प्लीज मला सपोर्ट करा. मी आधीपासूनच हा माझा चॅनल मी चालू करणार होते, पण मी माझी छोटी मुलगी आहे, नऊ महिन्याची आहे. कधी असं झालंच नाही की कॅमेरासमोर यावं म्हणून, पण आता मी चालू केलं आहे. मला प्लीज सपोर्ट, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. मला माझ्या बाबतीत जे काही घडले मला ते शेअर करायचं आहे. मी व्हिडिओ टाकेन, ब्लॉग टाकेन, माझे कुकिंगचं किंवा डेली रुटीन असेल ते मी टाकेन. मी तुम्ही जर मला साथ दिली तर मी चांगलंच त्याचं सं संधीचं सोनं करून दाखवेन. मला सपोर्ट करा. आणि माझा हा पहिला व्हिडिओ आहे. मला कमेंटमध्ये सांगा की माझा पहिला व्हिडिओ कसा झाला आहे. मला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय. जय भीम, जय शिवराय.